नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील काही भागात कसा पाऊस पडणार आहे व कसा पाऊस हजेरी लावते आपण त्यात बघणार आहोत. राज्यात काही भागात कालपासून म्हणजेच की पाऊस हजेरी लावतोय. पुढील पाच दिवस हवामान विभागाने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर विदर्भात पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. हवामान विभागाने म्हटलेलं आहे की म्हणजेच की मराठवाड्यातील जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली इथे म्हणजेच की कोल कोकणात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात हलक्या विजा आणि ढगाच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी मंजूर म्हणजे होणार आहेत. आणि मध्य महाराष्ट्र म्हणजेच की मध्यम पावसाचा अंदाज दिलेला आहे. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. धन्यवाद.